नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई पीक पाहणी कधी करायची व का करायची या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की ई पीक पाहणी कधी करायची आहे, त्यानंतर का करायची आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नाही तर तुमचे कोणते तोटे इथं होणार आहे या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले ई पीक पाहणीची ॲप्लिकेशन तुम्हाला इथून डाउनलोड करून घ्यायची आहे. तर ई पीक पाहणीची डाउनलोड केल्यानंतर इथं तुम्हाला आपलं जे काही विभाग आहे यामध्ये अमरावती विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे की पुणे आहे. तुमचा जो काही विभाग आहे ते विभाग सिलेक्ट करा, यावरती क्लिक करा. तर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, शेतकरी म्हणून लॉग इन करा किंवा इतर. तर आपल्या पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं मोबाईल नंबर टाका, पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला मोबाईल नंबर टाकून पुढे जा या ऑप्शनवरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर या पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. तर इथं सर्व्हर बरोबर संपर्क होत आहे, कृपया वाट पहा, अन्यथा ॲप बंद करून पुन्हा चालू करायचे आहे, परत ॲप चालू करायचे. तर हे जे आहे इथून लॉग इन होऊन जाईल. तर इथं आल्यानंतर आता तुम्हाला चेक करायचं आहे, जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नाही तर यामध्ये तुम्हाला सरकारी अनुदान इथं मिळणार नाही. तर पहिलीच गोष्ट, तर इथं आता आपण आलेलो आहोत. तर सर्वप्रथम एखाद्याचा आपण लॉग इन करून घेऊ, चेक करून घेऊ. तर त्यासाठी मी इथं एखाद्याचं नाव इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं सांकेतिक विसरला यावरती क्लिक करून सांकेतिक नंबर टाकून यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण इथं आलेलो आहोत. तर आता ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली नाही तर यासाठी तुम्हाला गावाचे खात्याची पीक पाहणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता यादी इथं आलेली आहे. तर आता जे की तुम्हाला हिरव्या कलरमध्ये दिसत आहे तर यांना सरकारी अनुदान इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे खाली जे आहे 7 नंबरला इथं 9 नंबरला जे काही व्हाईटमध्ये म्हणजे पांढऱ्या कलरमध्ये आहे तर यांना भरपाई इथं मिळणार नाही. त्यामध्ये सरकारी अनुदान यांना मिळणार नाही, पीक विमा यांचा मंजूर होणार नाही. त्याचप्रमाणे सरकारी योजनेपासून वंचित राहणार आहे. शेती संबंधित कर्ज असो किंवा विविध योजनेचा कोणत्याच प्रकारचा लाभ हे जे की पांढऱ्या अक्षरामध्ये दिसत आहे यांना मिळणार नाही. तर ज्या शेतकऱ्यांनी इथं हिरव्या कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे ज्यांची ई पीक पाहणी झालेली आहे व ज्यांनी ई पीक पाहणी आता तुम्हाला म्हणजे ई पीक पाहणी तुम्हाला करणे आवश्यक आहे व 1 तारखेपासून ई पीक पाहणी इथं सुरू होणार आहे. तर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे, तर तुमची ई पीक पाहणी झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जे की खरीप 2025ची ई पीक पाहणी येत्या 1 तारखेपासून इथं सुरू होणार आहेत. त्याचप्रमाणे ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे, जर तुम्हाला सरकारी अनुदान मिळवायचं असेल, पीक विमा मिळवायचा असेल, भरपाई मिळवायची असेल, अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ व नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाचे त्यामध्ये सोयाबीन असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल, ज्वारी असेल, खरीप असो किंवा रब्बी असो, सर्वांना ई पीक पाहणी करणे इथं आवश्यक आहे.
शेतकरी योजनेबद्दल सर्व.
तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तर ज्यांना कोणाची ई पीक पाहणी मागच्या वेळेस केली नसेल तर यावेळेस तुम्ही लवकरात लवकर तुम्ही ई पीक पाहणी सुरू झाल्यानंतर करून घ्या, जेणेकरून भरपाईची रक्कम जी की तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला अशाच प्रकारे बघायला मिळतील. Thank you.